Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सर्वसामान्य कार्यकर्ता राजूदादा पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सुरगाणा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाच्या वतीने तालुका अध्यक्ष राजूदादा पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुठलाही राजकीय वारसा नसलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाला मोठ्या संख्येने जनसमुदाय होता. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी राजूदादा पवार यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. याच कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ जयश्रीताई पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक जिल्हा अध्यक्ष माननीय श्री रवींद्र नाना पगार, डॉक्टर सेलचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी साहेब, माननीय श्री ऋषिकेश पवार, सुरगाणा नगरपंचायत नगरसेवक विजय कानडे, शिवसेना तालुका प्रमुख माननीय हरिभाऊ भोये, गोपाळ धूम, माननीय जिल्हा परिषद सदस्य जनार्दन भोये, सुरगाणा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष भरतप्पा गंगाराम यांनी विशेष सत्कार केला. तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बनपाडा येथे कांदा शेड येथे कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. राजू पवार यांच्या कार्याचा गौरव करत उपस्थितांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत उत्स्फूर्तपणे आनंद व्यक्त केला. सोहळ्यादरम्यान राजू पाटील अबोना, सोमनाथ सोनवणे, अनिल घोडेश्वर, मनोज वेडणे, खुशाल सोनजे, संदीप वाघ, योगेश ठाकरे, युवराज लोखंडे, भास्कर आलवाड, मनोज शेजोडे, सराड सरपंच नामदेव भोये, हट्टी उपसरपंच विजय देशमुख, मोहपाडा उपसरपंच विजय दळवी, मालघवान सरपंच योगेश ठाकरे, माळेगाव सरपंच भागवत माळी, मनोज देशमुख, दिनेश चौधरी, सुरेश थवील, नामदेव पाडवी, निलेश करबंदे, शिंदे सरपंच पुंडलिक पवार, उपसरपंच चदर भोये, जयराम गायकवाड, चांदर राऊत, काशीनाथ गावित, सुनील गोतुर्णे, सुनील गवळी, सखाराम सहारे, अनिल बागुल, यशवंत चव्हाण, परसराम कांबळी, दादाजी चव्हाण, अशोक गवळी, काशीनाथ वाघमारे, पुंडलिक खांबईत, राजू पवार, चिंतामण वारडे, भास्कर पवार, एकनाथ पवार, जोपडे सर, कृष्णा भोये, अंबादास खांडवी, कांतीलाल खांडवी, श्याम पवार, प्रकाश धूम, सागर चौधरी, देशमुख साहेब, सचिन कड, राकेश दळवी, राजू गवळी, प्रकाश धूम सर्व मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.